लिंडालमध्ये गावामध्ये आलो आहे. या गावामध्ये तुम्ही पोचला पण नाही या पंचनामे करायला. त्या हजामत करायला ठेवला की काय तुम्हाला? कसले पंचनामे चालू आहेत? मी इथे लिंडाल गावामध्ये आहे, इकडे तुमचा एक अधिकारी आला नाही. तू अगर इथे एक तासामध्ये पोचला नाही ना, मी तिथे येतो तुझ्या ओरसला तुला घ्यायला. नाही तर एक तासामध्ये इथं लिंडालमध्ये ये आणि इथून मला फोन कर. आणि तू इथे आला नाही ना तर तुझा आणतो बघ तुझी मिरवणूक कशी इथपर्यंत. तासाभरामध्ये तिथून उठ पहिला, आता तिथून उठ तिकडून आणि लिंडालला ये इथे आणि फोन कर मला इथे यायला आल्यावर. नाटकं तुमच्या लोकांची.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट।